प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR News.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
काम महत्वाचं आहे. लोकांनी मला कामाचा माणूस म्हटलं, तीच माझ्या आयुष्याची सर्वात मोठी कमाई होती. आज निरोप घेताना मन खूप जड आहे, पण एक समाधान आहे की शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्यासाठीच धावत होतो. मी तुम्हाला शब्द दिला होता, जोपर्यंत माझे हातपाय चालतात तोपर्यंत तुमचं भलं करण्यासाठी मी झटत राहील. नियती बघा कशी असते. आज माझ्या हक्काच्या बारामतीच्या मातीत तुमच्या सेवेसाठी येत असतानाच माझे हातपाय कायमचे विसावले. पण मला अभिमान वाटतो की मी रिकाम्या हाताने नाही, तर तुमच्या कामाची फाईल छातीशी धरूनच या जगाचा निरोप घेतो. शेवटच्या क्षणीही माझ्या डोळ्यासमोर फक्त तुमचा चेहरा होता. माझा स्वभाव थोडा रोखठोक होता. कधी कुणावर ओरडलो असेल, कुणाचं मन दुखावलं असेल, पण माझ्या त्या रागामागे फक्त एकच तडफड होती की माझ्या सामान्य माणसाचं काम झालं पाहिजे. सत्तेसाठी नाही, तर तुमच्या हक्कासाठी मी नेहमीच दादा म्हणून उभा राहिलो. आता मी निरोप घेतोय, पण महाराष्ट्र थांबता कामा नये. माझी जबाबदारी आता मी तुमच्यावर सोपवतोय. राजकारण करा, पण विकासाची गती थांबू देऊ नका. जाता जाता माझ्या शैलीत डोळे पुसून शेवटचं सांगतो, आता रडत बसू नका. उठा आणि कामाला लागा. माझा महाराष्ट्र आपल्याला अजून खूप पुढे न्यायचा आहे. तुमचाच कामाचा माणूस अजितदादा पवार.
ही जी ऑडिओ क्लिप होती ती तमाम महाराष्ट्रासाठी, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी होती. एक पवार कुटुंबियांसाठी सुद्धा AI generated एक ऑडिओ क्लिप आहे, ती सुद्धा तितकीच भावगर्भ आहे. कृपया आपण ती ऐकूया.
सुनेत्रा, आज अर्ध्या वाटेवर साथ सुटली ग. तू संसाराचा गाडा खंबीरपणे ओढला म्हणून मी बाहेर लोकांसाठी धावू शकलो.
पार्थ, जय, युगेंद्र, रोहित, रोहित काय रे ते केस किती वेळा सांगायचं ते नीट कर, जरा डाय लावून घे आणि शर्टाचं बटन लाव आधी नीट. तू नेहमी म्हणायचास ना, दादांचं भावकीपेक्षा गावकीकडे जास्त लक्ष असतं. अरे भावकीचं प्रेम काळजात होतं म्हणूनच मी गावकीसाठी धावू शकलो. आता वरून सुद्धा माझं वॉच असणार आहे तुमच्यावर, लक्षात ठेवा. गड्यांनो, आता खंबीर व्हावं लागेल. पोरांनो, ही पवारांची तिसरी पिढी सुद्धा कामाची माणसं म्हणूनच ओळखली गेली पाहिजे. सुनेत्रा, सुप्रिया ही पोरं आता मोठी झाली असली तरी त्यांच्यावरचा तुमचा हात काढू नका. त्यांना पवारांचा संस्कार आणि कामाचा ध्यास दोन्ही द्या. सुप्रिया, राजकारणात आपण वेगवेगळे झेंडे घेतले, वेगवेगळे रस्ते निवडले, पण आपल्या रक्षाबंधनची गाठ कधीच सैल पडली नाही हे तुलाही माहिती आहे आणि मलाही. साहेब, आज पहिल्यांदा तुमचा हा पठ्ठा वेळेत नाही पोचू शकला. निघालो तर वेळेतच होतो, पण आज नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. तुम्ही मला बोट धरून चालायला शिकवलं आणि मी थेट धावायलाच लागलो. कधी तुमच्या पुढे गेलो असेल तर ती सुद्धा तुमचीच पुण्याई होती. सुप्रिया, आता साहेबांना सांभाळण्याची आणि त्यांची काळजी घेण्याची पूर्ण जबाबदारी तुझी आहे. एका मोठ्या भावाच्या हक्कानं सांगतोय. सुनेत्रा, पार्थ, जय, सांभाळा स्वतःला. साहेब, निरोप घेतो. दादाची ड्युटी संपली. सुनेत्रा.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, परत या, परत या, परत या, परत या, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, परत या, परत या.
मला वाटतं की आधारवड या शब्दाची व्याख्या काय असेल तर आदरणीय दादा होते. लोकांची उत्स्फूर्त मनातून आलेली ही जी भावना आहे ती तमाम महाराष्ट्रातून आहे. न जाणो महाराष्ट्र या धक्क्यातून कधी सावरेल. पण ज्यावेळी विमानाचा अपघात झाला, शरीर छिन्न विच्छिन्न झाली त्यातली माणसांची, त्यावेळी दूरवर उडून गेल्यावर, दूरवर ती कागदपत्र उडून गेल्यावर काय दिसलं असेल तर त्या फायलींमधले पेपर्स होते. सकाळी 6 पासून रात्री 11-12 पर्यंत महाराष्ट्रासाठी झटणारा हा माणूस आयुष्याच्या शेवटच्या क्षणी काय करत होता, तर त्या माणसाच्या हातामध्ये फाईल्स होत्या, काम होतं. ज्यावेळी विमानाचा अपघात झाला आणि सगळीकडे पानं उडाली, त्यावेळी ती पाहिली तर त्यावेळी लोकांच्या विकासाची फाईल्स, लोकांच्या कामाचे निवेदन त्यामध्ये होते. झपाटा कामाचा कशाला म्हणावं हे दादांनी या ठिकाणी आपल्याला दाखवून दिलं. मी यापेक्षा अधिक काय बोलणार, कार्यक्रमाची सुरुवात आपण या ठिकाणी करतो आहोत. सगळ्यांचं स्वागत तर मी म्हणणार नाही, कारण तुम्ही आपल्या लाडक्या दादांसाठी या ठिकाणी आलेला आहात. ते येणं आपलं कर्तव्य होतं, आपण आलो. मान्यवरांच्या वतीने शब्द संवेदना आपण या ठिकाणी ऐकतो आहोत. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दक्षिणचे जिल्हाध्यक्ष माननीय शिवराज पाटील होटाळकर साहेब यांना विनंती करतोय की या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. आदरणीय वंदनीय दादांच्या बद्दल आपल्या भावना शब्दांमधून व्यक्त कराव्यात. माननीय शिवराज पाटील होटाळकर.
31 जानेवारी आणि आपल्याला कोणाला असं की शिवत नाही की आपण आपल्या लाडक्या दादाचा आज शोक समारंभ या ठिकाणी ठेवला. खरं तर 28 तारीख ही आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी काळोख्याची म्हणलं तर काय चुकीचं ठरणार नाही. आज आपल्या दादांना निरोप देताना त्यांच्या अशा भरपूरशा आठवणी त्या ठिकाणी आहेत. ते देशाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी साधा काम बघितलंय. 11 वेळेस या राज्याचं अर्थसंकल्प त्यांनी सादर केलंय. एवढा उंचीचा आणि सगळ्यांना सामावून घेणारा, समजून घेणारा नेता आज आपल्यामधून त्या ठिकाणी हरून गेल्याचं दुःख आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला आहेच. पण मी सर्वसामान्य लोकांशी या विषयावर चर्चा केली. 80% जनता अशी आहे की त्यांची दादासोबत कधी जन्मात काम पडलं नाही, कधी पडणारही नव्हतं. त्यांच्याही डोळ्यामध्ये अश्रू आले. माता बहिणी असतील, थोर असतील, युवक असतील, त्यांनाही दादाबद्दल अतिशय प्रचंड त्यांचं आकर्षण त्या ठिकाणी होतं. आणि त्या आकर्षणाच्या माध्यमातून दादांनी या महाराष्ट्रामध्ये त्यांची वेगळी छाप या पक्षामध्ये आणि समाजामध्ये त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं.
सर्व समाजाला घेऊन चालणारे, शाहू फुले आंबेडकरांचा विचार पुढे नेणारे दादा आज आपल्यामध्ये नाही, त्याचं दुःख निश्चित त्या ठिकाणी आम्हाला आहे. पण नांदेड जिल्ह्यामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, त्याच्यानंतर आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, यांचं अत्यंत मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रेम होतं. कारण 1999 ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस स्थापना झाली त्यावेळेस नांदेड जिल्ह्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला फार मोठं योगदान त्या ठिकाणी दिलं. त्यावेळेसचे धुरंधर नेते आमचे आदरणीय कमल किशोरजी कदम साहेब असतील, सूर्यकांत पाटील साहेब असतील, आमचे डॉक्टर किराकर साहेब असतील, त्या ठिकाणी आदरणीय प्रदीपजी नाईक असतील, या सगळ्यांनी पवार साहेबांच्या पाठीमागं अतिशय मोठी ताकद उभा करण्याचं काम या नांदेड जिल्ह्यामधून केलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेस दादा उपमुख्यमंत्री झाले परत, त्यावेळेस या नांदेड जिल्ह्यामध्ये दादांचे प्रचंड मोठे दौरे त्या ठिकाणी वाढले. किंबहुना दादांनी प्रत्येक भाषणामध्ये बोलून दाखवलं की पुणा जिल्हा जर सोडला तर महाराष्ट्रामधल्या सगळ्यात जास्त दौरे जर म्हणजे कुठे झाले असतील ते त्या ठिकाणी नांदेडला झाले असतील. या नांदेडचे आमचे नेते आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या माध्यमातून ह्या नांदेडमध्ये अजितदादावर विश्वास ठेवून या नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रवेश झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढला. आज योगायोग प्रताप पाटील चिखलीकर साहेबाला त्या ठिकाणी मुंबईला अचानक जावं लागलं. त्यांनी रात्री 11 वाजेपर्यंत प्रयत्न केला की थांबता येईल का, पण विधिमंडळाच्या सगळ्या सदस्यांना त्या ठिकाणी बोलवून आलं आणि ते जाणं गरजेचं होतं म्हणून त्यांना त्या ठिकाणी जावं लागलं. काल 25 तारखेला दादा हिंद की चादर या कार्यक्रमासाठी नांदेडला आले होते. त्यावेळेस विमानतळावर सीएम साहेबांना थोडा वेळ असल्यामुळे ते मला आपण रेस्ट हाऊसला बसू आणि त्या ठिकाणी तिथं बसल्यानंतर या नांदेड जिल्ह्यामधल्या प्रत्येक विकासाच्या कामात त्या ठिकाणी चर्चा झाली, प्रत्येक गोष्टीवर त्या ठिकाणी चर्चा झाली. त्यांच्या पिंपरी चिंचवड त्या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या इलेक्शनबद्दल त्यांनी त्या ठिकाणी अतिशय खुलासपणे त्यांच्या मनामधली त्या ठिकाणी काही खंत त्या ठिकाणी व्यक्त करून दाखवली. आणि कुठलीही गोष्ट असेल दादा त्या ठिकाणी अतिशय प्रखरपणे त्या ठिकाणी आपले विचार मांडण्यामध्ये त्या ठिकाणी त्यांचं मत त्या ठिकाणी मांडत होते. म्हणून त्या ठिकाणी त्यावेळेस आमचे सुभाष साबणे साहेब असतील, मोहनांना असतील, आमच्या अविनाश घाटे साहेब असतील, त्यांनी दादांना एक विनंती केली, दादा मला 2 मिनिटं बोलायचं आहे. त्यांनी सांगितलं, दादा तुमच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस फार मोठ्या प्रमाणात वाढली, पण आम्हाला त्या ठिकाणी एखादी पद तुम्ही द्यावं अशी विनंती त्यांनी त्या ठिकाणी दादाला केली. दादाने सांगितलं, सुभाषराव मला अजित दादा म्हणतात, मी दिलेला शब्द त्या ठिकाणी पाळणारा नेता आहे आणि मी दिलेला शब्द कोणी काही जरी म्हणलं तरी अधिवेशन संपू द्या, ही अधिवेशन संपल्याबरोबर त्या ठिकाणी हे नांदेड जिल्ह्याला तुमचं पद दिल्याशिवाय मी राहणार नाही. कारण एक प्रखर व्यक्त होता, काही गोष्टी असं त्या ठिकाणी प्रकटपणे बोलून दाखवायच्या आणि म्हणून त्यांच्या आठवणी आम्हाला क्षणाक्षणात त्या ठिकाणी येते. आज आम्ही पदाधिकारी म्हणून त्यांचं काम करत असताना आम्हाला असं वाटलं की दादा आज आम्ही त्या ठिकाणी सगळे पोरके झालो. खरं तर कमल किशोर कदम साहेबांचं मी खूप मनापासून आभार मानण्याची गरज नाही, कारण का साहेब स्वतः रात्री 11 वाजता साहेबांचा चिखलीकर साहेबांना फोन आला की मी रात्री 11 वाजता एअरपोर्टला हैदराबादला उतरलो आणि बाय रोड त्या ठिकाणी अशोक साहेबांना येतो. पण एवढे मोठे नेते त्या ठिकाणी त्यांच्यासमोर मी दादाबद्दल काय बोलू, कारण दादासोबत असणारे या विधानसभेमध्ये काम करणारे पुढे काही नेते त्या ठिकाणी बसलेत. दादा त्यांच्या नेतृत्वाखाली दादांनी काम केलंय, ते डॉक्टर कमल किशोर कदम साहेब असतील, भास्करराव पाटील असतील, डॉक्टर किन्हाळकर साहेब असतील, सूर्यकांता पाटील असतील, ह्यांच्या नेतृत्वाखाली दादाने एक वेळेस त्या ठिकाणी काम केलं आहे. पण त्यांच्यासमोर मी दादाचं कामाची काम करण्याची पद्धत मी सांगणं हे चुकीचं आहे. पण माझी एक ठिकाणी विनंती त्या ठिकाणी आपल्या सगळ्याला नांदेडकरांना सर्व पक्षाला त्या ठिकाणी राहणार आहे. मग काल परवा मी ज्यावेळेस जिल्हाध्यक्ष झालो त्यावेळेस मी नांदेड नायगावला माझ्याकडे क्रीडा संकुलाचं एक तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा मी त्या ठिकाणी आयोजित केल्या होत्या आणि त्या क्रीडा स्पर्धेला त्या ठिकाणी जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी त्या ठिकाणी आले होते. आमची मिटिंग योग माझ्या शाळेमध्ये कार्यक्रम होता आणि त्यांनी मला विनंती केली की शिवराज पाटील, तुमच्याकडे क्रीडा मंत्रीपद आहे, खातं तुमच्याकडे आहे, अर्थ खातं आदरणीय अजित दादासाहेबाकडे आहे, तर तुम्ही इथलं क्रीडा संकुल तर त्या ठिकाणी अजित दादाकडे पाठपुरावा केला तर इथलं क्रीडा संकुल त्या ठिकाणी होईल. कारण दादांना त्या ठिकाणी ह्या गोष्टीची जाणीव आहे. आणि त्यांनी म्हणल्याबरोबर मी लगेच दादा 3 दिवसाला नांदेड दौऱ्यावर आले, मी एक पत्र दिलं आणि एअरपोर्टला दादाला एअरपोर्टमध्ये जाताना त्यांच्या हातात पत्र दिलं. मला कमाल करावंशी वाटते, दादानी माझ्या खांद्यावर हात ठेवला, संपूर्ण पत्र वाचले आणि मला म्हणाले, शिवराज, मी काल परवाच त्या ठिकाणी बीडला क्रीडा संकुल मंजूर केलंय. ठीक आहे, मी तिथला पालकमंत्री असल्यामुळे मला त्या ठिकाणी तिथलं क्रीडा संकुल लवकर मंजूर करता आलं, पण ह्याच्यासुद्धा त्या ठिकाणी मी प्रयत्न करतो, काळजी करू नको. मी मंत्रालयात गेल्यावरची मिटिंग लावतो. लगेच पीएच्या हातात पत्र दिलं, सांगितलं की उद्या त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये तुम्ही मिटिंग लावा. मला असं वाटलं की परत 2-3 वेळा दादाला आठवण द्यावं लागेल. दुपारी दुसऱ्या दिवशी दुपारी करेक्ट 2 वाजता मला मंत्रालयामधून फोन आला आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आज आपल्या या प्रस्तावाबद्दल तुम्ही सगळी माहिती द्या. मी क्रीडा अधिकाऱ्याला फोन लावला आणि त्या प्रस्तावाबद्दल सगळी माहिती दिली आणि दुसऱ्या आठवड्यात त्या ठिकाणी मला स्वतः आणि चिखलीकर साहेबाला दादानी त्या ठिकाणी मंत्रालयात बोलून घेतलं आणि त्याची त्या ठिकाणी फाईल मार्गी लावली. आज 25 एकरचा त्या ठिकाणचा प्रस्ताव गेलाय, फक्त निधी आणि त्याला मार्गी लावायचं होतं, त्याच्याबद्दल दादानी आतापर्यंत 4 मिटिंगा घेतल्या. म्हणून मला आपल्या सगळ्याला त्या ठिकाणी आज या शोकसभेच्या माध्यमातून आपल्या सगळ्याला त्या ठिकाणी विनंती करायची की आज आपल्याला या क्रीडा संकुल तर मंजूर होणार आहेत. बोंढारकर साहेबांनी त्या ठिकाणी पत्र माझ्या समोर आमच्या क्रीडा मंत्रालय त्या ठिकाणी दिलं, याच्या संदर्भात ते तर मंजूर होणारच आहे. पण माझी आपल्या सगळ्याला हात जोडून नम्र विनंती राहणार आहे की आपल्याला जर खऱ्या अर्थानं दादाला श्रद्धांजली द्यायची असेल, ज्या माणसाला कामाशिवाय काही दिसत नव्हतं, ज्या माणसाला कुठला माझा जिल्हा आहे का कोण आहे का, त्या मतदारसंघातल्या आमदार शिफारस केली का, पण केली एका कार्यकर्त्यांनी, त्या कार्यकर्त्याचं काम त्या ठिकाणी झालं पाहिजे. म्हणजे क्रीडा संकुल होताना मात्र आपल्या सगळ्याला नांदेडकरांना इथं सगळ्या पक्षी असतील, त्या ठिकाणी पत्रकार बंधू असतील, त्या ठिकाणी व्यापारी बंधू असतील, त्या ठिकाणी साहित्यिक असतील, सगळ्या नेते मंडळाला माझी विनंती राहणार आहे की आपण त्या क्रीडा संकुलला मात्र अजित पवार क्रीडा संकुल असं नाव द्यावं अशी मी त्या ठिकाणी आज प्रस्ताव या ठिकाणी मांडतो. आणि आज त्यांची ही आठवण ह्या नांदेड जिल्ह्यामध्ये कायमस्वरूपी राहील असंही त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी असं वाटतं. आज सगळेजण या ठिकाणी आलात, मी काय कोणाचा आभार मानणार नाही, आपल्या सगळ्याच्या ऋणात त्या ठिकाणी आम्हाला राहायचंय. आपण सगळ्यासोबत दादासोबत काम केले त्याबद्दल मी एवढीच दादाला त्या ठिकाणी श्रद्धांजली देत असताना सांगतो की दादा ज्या पद्धतीने काम करत होते त्या पद्धतीने आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी काम करावं. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून कुठल्याही पद्धतीचं राजकारण न करता त्या ठिकाणी समाजाचं काम आणि ते करून त्यांचं खऱ्या श्रद्धांजली त्यांना द्यायचं असेल तर कामाशिवाय त्यांना श्रद्धांजली नाही. माणसातला आणि कामाचा माणूस म्हणून दादाची ओळख होती. असंच कामातून आपण आपल्या सगळ्यांनी ओळख निर्माण करून त्यांना श्रद्धांजली द्यावी असं म्हणतो आणि दादांना श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. जय हिंद.